या, तुमच्यासोबत कोण आलंय?
माझ्यासोबत माझी बायको आहे.
बरं, बसा. हे बघा, त्यांच्या तपासणीनुसार त्यांना एमर्जन्सी किडनी स्टोन ऑपरेशनची नितांत गरज आहे. आपण त्यांना इथे ॲडमिट करून घेऊया, पण त्यापूर्वी काही तपासण्या कराव्या लागतील, ब्लड टेस्ट, सोनोग्राफी वगैरे, आणि त्यानंतर आपण ऑपरेशनची सुरुवात करू. ओके? काय झालं, तुमच्या चेहऱ्यावर इतकी चिंता का?
डॉक्टर साहेब, आम्ही गरीब माणसं, एवढा खर्च आम्हाला परवडणार नाही. आम्ही नंतर येतो.
अहो थांबा, बसा. तुम्ही इतकी चिंता का करताय? अहो डोंट वरी, आता तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आता ही सगळी चिंता आप्पा करतील.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही जिथे आलाय श्री भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल आहे आणि इथे सगळे उपचार, तपासण्या आणि ऑपरेशन्स अगदी विनामूल्य होतात.
काय?
होय, आता काळजी सोडा आणि निलेश भगवान सांबरे म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके आप्पा यांच्या समाजकार्याचा लाभ घ्या.
एकही रुग्ण आर्थिक परिस्थितीमुळे आरोग्य सुविधांअभावी दगावला जाऊ नये, हे संस्थेचं ध्येय आहे. यासाठी सरकारी जिल्हा रुग्णालय नसलेल्या पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील झडपोली गावात श्री भगवान महादेव सांबरे निशुल्क सुसज्ज रुग्णालय चालवले जाते. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांमध्ये दहा रुग्णवाहिकांच्या माध्यमातून अपघातग्रस्त, आजारी तसेच गरोदर महिलांना सेवा पुरवली जाते. अनेक गरीब आजारी व्यक्तींना आर्थिक मदतही पालघर व ठाणे जिल्ह्यात करण्यात येते. पाच वर्षांमध्ये हजारो आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. तसेच लाखो लोकांना औषधांसह उपचार पुरवण्यात आले आहेत. या रुग्णालयात रोज पंचवीस डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांवरील दहा शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जातात. तसेच या रुग्णालयात बालरोग विभाग आहे, जिथे कुपोषित बालकांसाठी विशेष कक्ष उपलब्ध आहे. जन्मताच कमी वजनाच्या बालकांसाठी एन I C U कक्ष आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना अधिकाधिक चांगल्या सुविधा अगदी मोफतरित्या प्राप्त व्हाव्यात यासाठी श्री भगवान महादेव सांबरे अत्याधुनिक मोफत रुग्णालयात सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा मोफत पुरवल्या जातात.